हा, तर विषय असा आहे की आता कुठे आहे, सफाल्याच्या घाटात आहे, चाललोय पारगावला पेट्रोल टाकायला. पण माझं कन्फ्युजन अजूनपर्यंत आहे, पेट्रोल टाकू की नको. का तर विषय हा आहे भाई, हे खोलतो ना तर याच्या बाजूला पाणी जे असतं ना ते भाई मध्ये जातं, मध्ये जातं नाही गेलंय भाई, तीन वेळा तीन वेळा गेलंय भाई ते. आणि टाकी साफ करायचा विचार चाललाय माझे. मी पेट्रोल टाकला आता तर पुन्हा ते काढायला लागेल, पुन्हा टाकायला लागेल, त्यापेक्षा आणि आता जायचं आहे विरारला पण डिमांडला, म्हणून कन्फ्युजन आहे टाकू की नको, म्हणून विचार करतोय जाऊ दे चल टाकतो, जे होईल ते होईल भाई. जातो आता, टाकतो पेट्रोल आणि मग जाऊया आपण डिमांडला. भाई जेटीवरून ना, इकडून फिरून नाही, हे पागल आहे का एवढा? <laughs> भाई हा केलाय ना रस्ता, मग कशाला टेन्शन घ्यायचं. पंधरा मिनिटात डिमांडला पोहोचू आपण, पंधरा मिनिटात. तर चला जातो, पेट्रोल टाकून येतो. तोपर्यंत तुम्ही लाईक शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. आणि आणखी एक विषय तो म्हणजे जो देवीचा दर्शनाचा जो ब्लॉग आहे, जे मला जे वाटलं होतं की भाई एवढे जाऊ दे काय येतील येतील ते येतील, नाही तर नाही, पण आले. मला जेवढं वाटलं होतं त्याच्यापेक्षा जास्त झाले ते, म्हणून खूप खूप धन्यवाद. आणि असा सपोर्ट असू द्या आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण की येणारा ब्लॉग हा तुमच्यासाठी खूप खास असणार आहे मित्रांनो. आणि पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आपण blog one day two three असा तीन दिवसाचा मिक्स असणार आहे कॉकटेल. तर चला जातो मी आता, पेट्रोल टाकतो आणि भेटतो. आणि हे जे भाई टेम्पो जातात ना, हे टेम्पो भाई, हा ब्रिज आहे ना पूर्ण असा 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 हलतो भाई. हे मोठे मोठे हे जातात ना, हा ब्रिज पूर्ण असा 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 हलतो भाई. काम पच्चीस आहे, एक माट एक दोन वर्ष बस, नाही तर हा गेलाच कामातून ब्रिज हा पूर्ण. मित्रांनो कुठे आहे, जेटीवर आहे आणि सीन असा झालाय, दोन मिनिटासाठी बोट गेली माझी. बघा बोट गेली आत्ताच तिकडे, दोन मिनिटासाठी बोट गेली भाई. आणि विषय काय माहिती का, हा जो पाणी आहे ना पाणी, हा पाणी आता कमी होत चाललाय, इथपर्यंत गेला आहे, आणखी मध्ये गेला ते येताना येताना आहे ना, येताना बोट बंद म्हणजे बंद करतील आणि परत दोन परत पाणी जेव्हा चढेल ना संध्याकाळी, लास्ट टाइम भाई किती वाजता, आठ साडेआठ वाजता पाणी चढलेलं आणि मी इकडे किती वाजता येऊन राहिलो त्या बाजूला सहा वाजता. भाई आज पण तसा सीन झाला तर काम पच्चीस होईल भाई. घरी जाऊन काम करायचं मला, थोडं काम आहे ते करायचं आहे. तर बघू आता काय होतो विषय तो.
भाई झुडिओमध्ये आलोय, हुडीसाठी आलेलो, पण एक आहे, पण ह्याच्यात नाही पाहिजे आपल्याला, झिपरमध्ये पाहिजे, पण नाही मिळत, एक पण नाही मिळत. भाई डिमांड जवळ पोहोचलोय, एवढी खतरनाक गर्दी आहे ना, काय माहिती आता केवढी मध्ये केवढी गर्दी असेल काय माहिती, आणि बाहेरच खूप लाईन लागेल. बघूया चल. भाई मी काय बोललेलो तुम्हाला, <laughs> आलो तेव्हाच मी बोललेलो की नाही, एक तर पाणी आटला एक तर बोट बंद पडेल आणि म्हणजे फेरी बंद करतील, पण पाण्याचा प्रॉब्लेम नाही मिळत. तो ॲक्च्युली झालाय, अं, त्याचा हायड्रोलिक पाईप असतो ना काहीतरी इंजिनचा, तो ॲक्च्युली फुटलाय, म्हणजे हे झालाय, फाटलाय, फुटलाय काहीतरी त्याकरता. आणि बघा लास्ट टाइम पण आपण इकडेच होतो ह्या टायमाला, आणि ह्या टाय सेम संडेलाच इकडेच आहे. भाई दोन तास सांगितल्यात, पण आता कधी होईल काय माहिती नाही. भाई लास्ट संडेला पण पाण्याचा प्रॉब्लेम होता म्हणून इकडेच थांबलेलो भाई तीन तास, आणि ह्या, या संडेला पण सेम दोन तास. आता दोन तास सांगितल्यात, पण कधी होईल काहीच माहिती नाही. बघूया आता दोन तास थांबूया, अजून काय. भाई हा जो रोप आहे ना, जो ज्याच्यावरून गाडी वगैरे सर्व जातात, त्याचा इंजिनचा पाईप जो आहे ना, त्याचा जो पाईप आहे ना तो फाटलाय, त्यामुळे ना गाड्या चढू शकतात ना गाड्या जाऊ शकतात.
भाई बोटी चालू झाल्यात, म्हणजे चालू नाही, जो त्या जिकडून गाड्या वगैरे उतरतात ना त्याचा हायड्रोलिक पाईप आहे ना तो फुटलाय. तर आता तात्पुरता जुगाड लावून ना त्या लोकांनी हे जे आहे ना तिकडे रस्सी वगैरे बांधून ना इकडून इकडून रस्सी बांधून ना आता बोट इकडे लावलेली आहे. आता इकडून परत जाणार की नाही जाणार याचा काहीच अंदाज नाही भाई. बघा इकडे रस्सी बांधलेली आहे आणि एक तिकडे रस्सी बांधलेली आहे. तर ते तात्पुरता हे करून ना त्यांनी रशीबाला हे करून हे केलेलं आहे. आता पुन्हा रिटर्न जाईल की नाही याचा काहीच अंदाज नाही. ते बोलतात की एक्स्ट्रा वगैरे, एक्स्ट्रा म्हणजे एक्स्ट्रा फेरी वगैरे मारू आम्ही. तर बघू आता कसं काय होतं तर. आणि तिकडे इंटरव्ह्यू वगैरे पण चालू आहे. तर कमीत कमी कमीत कमी पंधरा ते वीस फोर व्हीलर आहेत आणि प पंचवीस ते तीस टू व्हीलर्स आहेत एवढ्या. आणि क्षमतेपेक्षा जास्त वेट हे लोक जबरदस्तीने हे करतायत, म्हणजे पैसे कमवायच्या मागे आहेत बस फक्त. तर बघू आता आपण कसे चढतो आणि रिटर्न. आता ते बोलतायत की ही बोट खाली झाल्यानंतर जी छोटी बोट आहे ना ती रिटर्न घेऊन येणार आणि ती बोट लावणार. आता ही बोट ते हा जो फालका आहे ना तो काही हायड्रोलिक हे झाले म्हणून तो चालत नाही. तर बघू.
रस्त्यात खड्डे आहेत.
ते पण ते पण आहे.
ट्रॉफिक क्लिअर करून द्यायची.
विरार हायवे पर्यंत आम्हाला रस्ता क्लिअर पाहिजे.
जे हायवे पर्यंत जाणार आहेत त्यांना ट्रॉफिक क्लिअर पाहिजे.
चला आमच्या सोबत चला तुम्ही, आमच्या पुढे तुमची गाडी ठेवा, आम्ही तुमच्या मागे येतो.
पाच मिनिटं पण गाडी थांबता कामा नये. असं असेल तर बोला आता. मी साडेपाच वाजल्यापासून, पाच वाजल्यापासून मी थांबलेलो आहे.
पाच वाजल्या तुम्ही आता जे लोक आले त्यांचं
आमची गाडी पहिले इकडे.
तुम्ही
ठीक आहे,
मी पहिले येऊन सांगितलं
तो सांगतो दहा मिनिटं चालवते,
पाच वाजल्यापासून लोक इकडे उभे
की तुम्ही डिक्लेअर करा असं.
दहा मिनिटं चालवते.
आहेत, बायका पोरं उभे आहेत, गाड्या उभ्या आहेत.
एकच काहीतरी डिसिजन द्यायचं होतं तुम्हाला.
मी मी पहिले सांगितलं होतं त्यांना की यांनी डिक्लेअर करा सर. अरे डिक्लेअर केलं नाही.
आम्हाला रस्ता क्लिअर करून द्या, आम्ही जातो हायवेने.
का नाही डिक्लेअर?
आता दोन मिनिटापूर्वी तुम्ही सांगितलं गाडी बोट दुसरी लावतात, गाडी काढा, ही गाडी आणली.
अरे बरोबर आहे.
भाई साब <laughs> रोरो सेवा काही चालू झाली नाही आणि नुसता म्हणजे ह्यांनी तीन तास आम्ही जे तिकडे उभे होतो ना त्याच्या आधीच सांगितलं असतं ना तर लोक कधीच घरी गेले असते. आणि आता वेळ काय आले भाई, बाईक इकडे लावून ना ट्रेनला जायचंय, म्हणजे फुकट तीन तास गेले भाई, फुकटचे तीन तास घालवले आमच्या या लोकांनी उगाच. आता बाईक इकडे लावले पार्किंगला आणि आता चाललोय घरी. फुकटचे तीन तास घालवले फुकटच्या लोकांची एवढी गर्दी असते ना. आणि त्यांचे मॅनेजमेंट एकदम झिरो म्हणजे झिरो. मॅनेजर बिनेजर कोणीच नाही. मॅनेजर तिकडे केबिन मध्ये जाऊन ना हे, हे सर्व बोलत होते. भाई भाई ट्रेन पण आले आपली बरोबर टायमावर. पंधरा मिनिटाचा रस्ता बेंचो ट्रेनने जावं लागतंय बघ.
पंधरा मिनिटात घरी पोहोचणार होतो. आता इकडून भेटतो घरी जायला, घरी कसं जाणार ह्याचा प्रश्न आहे. आज तिकडे बाईक वगैरे इकडे लावले सर्व, आणि आता बाईक वरून स्टेशनवरून घरी कसं जाणार याचा प्रश्न आहे मोठा. बघू चला आता कोण भेटलं तर त्याच्यासोबत जायला लागेल.
बहुत चमक रहा है. और अभी अंकल कहीं पे अपने को लेके जा रहे हैं. इधर आसपास माहौल देखो ब्रो, माहौल देखो. पेट्रोल खत्म हुआ है तो चाचा ने बिस्लेरी की बाटली निकाली, वो देखो उधर. और अरे गाड़ी जा रही है अंकल. <laughs> तो अभी वो पेट्रोल निकालेंगे कैसे मुझे पता नहीं.
हा भाई,
पहले इसको भी लॉक करता हूँ ऐसा, थोड़ा ऐसा आगे नहीं जाए.
सहा सात आठ नऊ दहा, पाच तास, पाच तासानंतर घरी पोहोचलो.
नहीं, ये he already gave us ये देखो पेट्रोल निकाल रहे अंकल ने दोस्तों दो गाड़ी का पेट्रोल निकाला.
फक्त अर्धा तासाचा रस्ता आणि पाच तास लागले. अर्ध्या तासा अर्ध्या तासाच्या रस्त्यासाठी पाच तास लागले घरी पोहोचायला. म्हणजे जेवढी चांगली आहे ना रोरो सेवा, तेवढे त्यांचे मॅनेजमेंट आहे ना एकदम भंगार आहे, भंगार. त्यांच्या हलगर्जीपणामुळे एवढ्या लोकांना त्रास झाला. चल ठीक आहे, इमर्जन्सीला त्यांनी ट्रेन वगैरे प्रॉब्लेम झाला तेव्हा ठीक आहे, त्यांनी सर्व सेवा दिली. आणि आज त्यांना एक तास झाला झाला होता त्यांचा प्रॉब्लेम झाला, त्यानंतर त्यांनी डिक्लेअर करायला पाहिजे होते की रोरो सेवा ही बंद आहे. तरीसुद्धा त्यांनी डिक्लेअर काही केली नाही. दोन तास झाले, तीन तास झाले. जेव्हा पोलीस वगैरे आले, जेव्हा लोकं भडकायला लागली, तेव्हा त्या लोकांनी बंद करायला लावलं. जातानाच मी बोललो होतो, भाई आज काय एक तर रोरो सेवा बंद होईल, नाही तर काहीतरी होणारच होणार. शेवटी झालंच ते. तर चला आलो घरी आणि बॅटरी डाऊन झालेली भाई मोबाईलची, म्हणून जास्त काही शूट नाही केलं. शूट नाही केलं म्हणून आहे फुटेज, ते बघितलंच असणार तुम्ही. तर चला आजचा ब्लॉग एवढाच होता. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण की येणारा ब्लॉग तुमच्यासाठी खूप खास असणार आहे मित्रांनो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
माहिर बनो किसी एक चीज़ में तो फिर उस्ताद बन के निकलो, वही रूल अपनाता हूँ। उस लाइफ के बारे में सोचो जो आपने खुद से प्रॉमिस करी है। और मैं कहता हूँ कि जो मैंने पिछले तीन सालों में सोचा था उन चीज़ों के करीब हूँ, पर जैसे जैसे उन तीन सालों में आगे बढ़ता रहा चीज़ें और दिखने लग गई और भी बहुत सारी चीज़ें हैं अचीव करने को। तो अब मज़ा आता है, हर दिन हर मेहनत उन चीज़ों के लिए लगती है। और इस बार कुछ भी हो जाए, अगले दो तीन सालों में मैं करके दिखाऊंगा कि क्या क्या पॉसिबल है इस मिडिल क्लास बॉय के लिए।
This ain't a fluke. I seen it way before it ever happened. It gave me the view. I had to put in my time on the T V. It coming in soon. I couldn't leave it all up to a variant or an experience. You gotta get up and do what it do. Some K, that homie is you. Always gonna wait till you in the mood. I've been running, came out gunning, stopped the front on your work. It's what you hear, not what you heard. I'ma hang on every verb. I'ma show you.